नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपली हळद, जी की सेलम हळद आहे. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की आपण समोरच्या व्हिडिओमध्ये हळद आणि हळदीमधली सोयाबीन पाहणार आहे, जी की आपली हळदीमध्ये सोयाबीन आहे ती 9305 आहे. तर हळद कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. चांगली असल्यास एक व्हिडिओला लाईक करा व तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला पूर्ण हळदीचे तासं दाखवत आहे, म्हणजे एकाच जागी दाखवलं तुम्ही म्हणसाल की एकाच जागी चांगली होती तिथे दाखवली. पूर्ण दाखवल्यानंतर तुम्हाला सुद्धा पाहायला मिळून जाते की कशी आहे कशी नाही. तर कशी काय हळद वाटते कमेंट करून नक्की सांगा. हे शेवट धुऱ्याचा तास. तर हे पाहू शकता तुम्ही सोयाबीन. एकाच जागी नाही, मी तुम्हाला भरपूर जागी दाखवणार. पाहू शकता सोयाबीनला कशा शेंगा आहेत ते. तर मित्रांनो, पूर्णपणे लाईव्ह म्हणजे शूटिंग तुमच्यासमोर चालूच आहे. बुडापासून पाहू शकता तुम्ही शेंड्यापर्यंत शेंगा आहेत.
तर अशी जर सोयाबीन येत असेल तर हळदीमध्ये सोयाबीन पुरते का नाही तुम्ही नक्की सांगा. म्हणजे जवळपास हळदीचा पूर्ण आपला जो खर्च आहे ते सोयाबीनमध्ये पूर्ण खर्च, खत वगैरे, लावणीचा खर्च, काढणीचा खर्च, सर्व खर्च सोयाबीनवरतीच निघत आहे. सोयाबीन पाहू शकता तुम्ही, एकच झाड आहे हे पण, शेंड्यापर्यंत इकडं थोडं सुद्धा शेंगा आहेत. पहा बुडात एक झाड आहे, शेंगा याला तुम्हाला मी दाखवलेल्याच आहेत. तर आपली हळद आणि सोयाबीन कशी काय वाटली कमेंट करून नक्की सांगा.